ध्यानमूलम गुरोर मूर्ते पूजा मूलम गुरोर पादम मंत्रम मूलम गुरोर वाक्यं मोक्षम मूलम गुरो माझे सद्गुरू नगरनिवासी रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्या गुणवैशिष्ट आणि भक्तांना जे त्यांनी अनुभव दिले त्याबद्दल मी या युट्यूब चॅनलवर चर्चा करणार आहे ज्या आत्म्याने भगवंताच्या आदेशावर या अवनीवर काही विशिष्ट कार्यकर्ता जन्म घेतला आहे त्यांच्याकडे हे सगळं जन्म झाला आमच्या सद्गुरूंना वयाच्या सातव्या वर्षी ईश्वरी साक्षात्कार त्याच्यानंतर सद्गुरू भेट वय म्हणजे काही समज उमज येण्याचं नाही आहे पण देहधर्माची सुरुवात होण्याच्या आधीच त्या ईश्वरी शक्तीने त्या शरीराचा कब्जा घेतलेला असतो आणि मग ती ईश्वरी शक्ती आपलं अपेक्षित कार्य पूर्ण करून घेतो ज्या आत्म्यांना मोक्ष मिळाला आहे जे चरणी विलीन झालेत अशा आत्म्यांना काही वेळेस हा देह तो धारण करावा लागतो तो, तो कर्मसिद्धांताप्रमाणे नसून विशिष्ट कार्याकरता घेतलेला आहे त्याच्यानंतर या क्षीरसागर कुटुंबात काय बदल झाला तर बालपणीच त्यांनी काही आपल्या लिला दाखवायला सुरुवात केली होती त्यातलं महत्त्वाचं म्हणजे ईश्वरी साक्षात्कार झालेले असल्यामुळे या बालकाची काळजी घेण्याकरता भगवान शिवशंकर भगवान दत्तात्रय आणि साक्षात अंबा माता देखील आलेली होती रामराय महात्मा या नावाने भिकवणना खासनीस हे त्यांचे जे एकनिष्ठ भक्त होते त्यांनी लिहून ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या उभीयुद्ध याच्यात असा उल्लेख आला आहे की कोल्हापूरच्या महालक्ष्मीने स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं की मी तुझ्याकडे याय निघाली रे ते मी आढळली ये आणि येऊ नवा स्वप्न झाल्यावर क्षीरसागर कुटुंबियांनी थोडा शोध घेतला आणि मग त्या भागात त्यांना एक तांदळा सापडला आता ही तांदळा स्वरूपातली जी देवी त्यांच्याकडे आलेली आहे तिचं आगत स्वागत क्षीरसागर कुटुंबियांनी फार मोठं केलं त्यांचे बंधू दादा क्षीरसागर आम्ही ज्यांना म्हणायचो ते सद्गुरू आणि काही स्नेहीजन अशांनी तिथून जाऊन ते मिरवणुकीने आणली आणि ती देवी तिथे विराजमान झाली ही देवी सद्गुरूंची काळजी कायम घेत असे असे त्या रामराय महात्म्यात सांगितले गेलं आहे हे सगळं त्यांच्या आवतीभूती जी देवांची बांदिवाळी निर्माण झाली त्याचं कारण ही बालमूर्ती ही दत्तात्रयांचा अवतार आहे म्हणून झालेली आहे सतूरच्या हातावर आणि पायांवर काही विशिष्ट चिन्ह होती पायावर चक्र होतो स्वस्तिक होतो त्रिशूल अशा खुणा होत्या हात आणि पंजा यामध्ये ध्वज आणि मत्स्य अशा खुणा होत्या या खुणा ते ईश्वरी अवतार असल्याचाच साक्ष होते वसैवकथा या गोष्टी तेव्हा फार कोणाला कळणाऱ्या नव्हत्या पण पुढे भविष्यात काही भक्त आहे यांना ते कळलं आमच्या सद्गुरूंचे एक श्रेष्ठ भक्त श्रीकांत नेसळ म्हणून हे सगळं बघितल्यावर त्यांच्या मनात असं आलं की सद्गुरूंची पदचिन्ह आज आपल्याला बघायला मिळाली सद्गुरू काही ते त्यांना सगळ्यांना दाखवत नव्हते काही निवडक लोकांनाच ते माहीत होतं पण त्यांच्या मनात असं आलं की पदचिन्ह आपण करून ठेवावे त्यांच्या मनात असं विचार आलं की गंगाळ भरून चंदन उघडून आणवं आणि चंदन केल्यानंतर त्याच्यामध्ये जर सद्गुरूंनी काही काळ पाय ठेवले तर त्या कुणा उघडतील आणि तुरदुयांच्या पश्चात देखील ते सगळ्यांना बघायला मिळतील अशी त्यांनी कल्पना आमच्या महाराजांच्या पुढे मांडली महाराजांनी ताडकन उत्तर दिलं जोपर्यंत या पृथ्वी तलावावर माझे सद्गुरू म्हणजे त्यांचे सद्गुरु परमपू्य नरसिंहस्वती महाराजांची पदचिन्ह आहेत तोपर्यंत माझ्या पदचिन्हाची इथं काही गरज हे जन्मजात गुण आहे बरोबर आहे आपल्या दृष्टीने पण त्यांना त्याचं काही अपरूत नव्हतं त्यांना मोठेपणा त्यांच्या सद्गुरूंना द्यायचा सद्गुरूंनी लहानपणीच बहुअवतार धारण केले होते भिकोंडा खासणीस आणि सद्गुरूंच्या वयात बरंच मोठं अंतर होतं आमच्या भिकवांना खसनीस ज्यावेळेस गुरुदेवांची वेळ झाली त्यावेळेस ते जवळजवळ प्रौढ अवस्थेत आणि सद्गुरू बालक अवस्थेत होतो भिकोंडा अत्यंत चिकित्सक होते फार काही श्रद्धा वगैरे ठेवणार नव्हती त्यामुळे असं काही दिसलं तर त्याची टिंगल त्यावेळी करावी असं त्यांना वाटलं बिकोंडा जो स्वभाव विनोदी होता बिकोंडांना कुठेतरी कळलं त्यांच्या नगरमध्ये हो आपटे नावाचे मित्र होते त्या माध्यमातून त्यांना कळलं आणि त्यामुळे आपण एकदा परीक्षा घेऊ भाऊ काय आणि त्यांना आश्चर्यचा धक्का बसला की जेव्हा या बालकाशी बोलत होते तेव्हा पाठीमागच्या बाजूला एक मोठा प्रकाश होत त्यांना दिसला आणि ते पाहिल्यावर मात्र त्यांचा विश्वास बसला की हे जादूटोणा वगैरे काही प्रकार नाही आहे या ठिकाणी हे वेगळं चैतन्य आहे भिकोंडांचा सद्गुरू विश्वास बसला यांचं गाव आणगाव म्हणून आहे पुढे त्या अणगावला सद्गुरूंचे वर्धापन दिन बरेच दिवस साजरे होत होते अशा भिकोंडना एक दिवशी गुरुदेवांकडे आले आणि चर्चेमध्ये बराच वेळ झाला गुरुदेवांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ते हालकीची होती त्या काळात तर सद्गुरू लहान असतानाच काही ठिकाणी ते पूजेचं काम करायचे तर सद्गुरूंच्या परिचित हरदासांकडे सद्गुरु त्यांच्या देवाची पूजा सद्गुरू करत आणि एक दिवशी आता मी सांगा आले होते चर्चा रंगली आणि मग त्या चर्चेमध्ये वेळ व्हायला लागला मातोश्रींनी आठवण केली अरे राम बरं पूजेल नाही का जायचं हरदास वहिनी वाढवत असतील अशा पद्धतीने विचारल्यावर सद्गुरूंनी आपण सांगितलं जाऊ दे त्यांचं ते बघून घेते गुरुदेव त्या पूजेला त्या दिवशी गेलेच नाहीत एक तास दीड तासाने हरदास वहिनी घरी आल्या आणि ते लाग ते रामने असं का केलं म्हणजे काय आलं अगं पूजा केली त्याने मी त्याला दूध ठेवलं होतं प्यायला दूध नव्हेच निघून आला आता या ठिकाणी गुरुदेवांच्या मातेच्या मनात सरळ म्हणजे हा काय प्रकार आहे राम तर इथं आहे हा गेलाच नाही आणि हे म्हणते पूजा केली राम तिथं आहे याच्या साक्षीदार मातोश्री आणि रामने तिथं पूजा केली याचे साक्ष हरदास वहिनी आता इथं त्यांचं ते बघून घेतील तेव्हा राम हा दोन ठिकाणी कसा काय आला राम हा ईश्वराचा अंश आहे आणि म्हणून त्यांनी मातेला म्हटलं होतं त्यांचं ते बघून घेतील म्हणजे त्यांचं ते म्हणजे हरदास कुटुंब बघून घे असं नव्हतं ते देवांची पूजा देवच करून घेतील हा त्याचा अर्थ होता हा बहुअवतार हा त्यांनी बालवायात धारण केला होता हा अधिकार फक्त ईश्वरी शक्ती ज्यांच्यात असते त्यांनाच आहे श्री गुरुदर्श पोथीमध्ये सेवाध्याय नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी अष्टस्वरूप धारण केल्याचा उल्लेख आहे त्या काळातले भक्त मंडळी आले होते आणि प्रत्येक जण दीपाळीच्या दिवशी आमच्या घरी ये असा आग्रह करतो परमपुण्य नरसिंह महाराजांनी हो येईल म्हणून सांगितलं पण तेवढी तुम्ही प्रत्येकाला येईल म्हणता आम्ही भरोसा कसा करावं एवढ्या सात आठ दहा लोकांना लो को सांगितलं कोणा घरी येणार व सद्गुरूने एकेकाला बोलवलं आणि म्हणले मी तुझ्याकडे पण कोणाला बाहेर सांगू तू देखून अशा तऱ्याने त्या शिष्यांची बोलवण केली गावातल्या लोकांना ही बातमी कळली की दीपावळीच्या दिवशी सद्गुरू तिकडे जाणार आहे मग गावातले लोक जाणारच म्हणजे आमची दिवाळी कशी कावे तुम्ही पाहिजे आम्हाला इथे सदगुरुने काय काळजी करू मी आहे दिवाळीच्या दिवशी ते साती भक्तांकडे गेले आणि मठात पण होते आता त्या दिवशी हे काही कोणाला कळलं नाही पण त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवास जेव्हा सगळे शिष्यवर्ग भक्तवर्ग आला तेव्हा प्रत्येक ना दिवाळीला माझ्याकडे होते दिवाळीला माझ्याकडे होती आता ते सात जण म्हणतात दिवाळीला मायाकडे आणि गावातले महाराजीचेच मा, होते हा काय प्रकारे व्हावा बरं प्रत्येकाकडे साक्षी होती तेव्हा बघा हो ही वस्तू मी त्यांना दिली त्या दिवशी हे वस्त्र मी दिले हे धोतर मी दिले असं सगळं तिकडे व्हायला लागलं आणि मग लोकांच्या लक्षात आलं की सद्गुरूंनी बहुअवतार धारण केला होता बहुअवतार धारण करणं हे सोपं <coughs> नाही अशा पद्धतीने हा जो जन्मजात त्यांच्याकडे आहे ह्याची मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं दिलेली आहेत एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास गुरुजावांकडे येणारे एक भक्त मला भेटले ते तळेगाव दाभाडी इथे राहत होते मी आकुर्डी इथे राहत होतो रेल्वेच्या प्रवासात आम्ही नेहमी बरोबर असायचो एकदा त्यांनी मला विचारलं का म्हणे गुरुदेवाने एवढा आश्रम वगैरे स्थापन केला आहे दत्तात्र निवास झाला आहे आणि म्हणे हा एवढा पसारा वाढवला आहे त्यांच्या पाश्चात कोण बघणार आहे काही काही लोकांना ना फार पुढची काळजी लागलेली असते मग त्या पद्धतीने त्यांनी मला विचारलं असं मी त्यांना उत्तर दिलं की त्यांनी उभं केलं त्याची व्यवस्था ती करतील आपण याला काळजी करायची हे माझा माझ्या गुरुदेवावर एक पूर्ण विश्वास असल्यामुळे त्यांनी जे काही केलेलं आहे ते नियोजनबद्ध केलं आहे याची मला तेव्हाही खात्री होती त्यामुळे ते काळजी घेतील काहीतरी व्यवस्था करतील आता या ठिकाणी हा जो प्रसंग घडला मी उत्तर दिलं मोकळावर पण माझी उत्सुकता मला गप्प बसवत नव्हती आणि मी पुढच्या गुरुद्वाराकडे जेव्हा भेटीला गेलो दर्शनाला गेलो तेव्हा सहज विषय काढला आता त्यावेळेस आमच्यामध्ये औपचारिकपणा काही नव्हता गुरुदेव माझ्या घरी मुक्कामाला बारा वर्ष येत असल्यामुळे तसं काही औपचारिकपणा नव्हता तेव्हा मी विचारलं म्हटलं ते असे असे ते म्हणतो ते मला आता आपले गुरुज विनोदी असल्यामुळे मला म्हणले सांगून त्यांना तुझीच निवड गेली म्हणून आता हा विनोदाचा भाग जरी सोडला तर नंतर स सत्रे मला सांगितलं अरे म्हणे इथं गादी परंपरा नाही इथं हे कार्य करण्याकरता जन्मानी यावं लागतं त्या जन्माने या यावं लागतं मला तेव्हा माझ्या डोक्यावरनं केलेला भाग येतो आता मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला कळतं जन्माने यावं लागतं म्हणजे काय की त्या कार्यकर्ता तो जन्म व्हावा लागतो आपण पाहिलंय श्रीपाद श्रीवल्लांचा जन्मच त्या कार्यकर्ता आला होता नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार होणार आहे हे श्रीपाद श्रीवल्लमाने अगोदर सांगितलं होतं त्यांचाही जन्म तेवढ्याकरताच आहे जन्मानी यावं लागतं म्हणजे तसा आहे जन्मानी यावं लागतं म्हणजे तसं आहे म्हणजे जन्मानी यायचं म्हणजे जो जन्मानी येईल तो इथं कार्य करेल असा त्याचा अर्थ आहे हा जो भाग मला त्यांनी सांगितला जन्माने येणार आहे तर हे ऐंशी सालीची ही घटना अर्थात सद्गुरूंनी मला हेही सांगितलं हा प्रश्न त्या व्यक्तीचा नाही आहे त्याचा बोलविता धनी कोणीतरी वेगळा आहे काय आहे सद्गुरूंकडे येणाऱ्या बऱ्याच लोकांना त्यावेळेच्या भक्तांना फार मोठ्या मोठ्या अपेक्षा असायच्या ॲस्पिरेशन असायच मी त्यांचा मुख्य शिष्य आहे वगैरे वगैरे असं असेल मी तर अनेक भक्त असे पाहिले त्यावेळेचे किंवा अजूनही काही लोक असतील की त्यांना असं वाटायचं आपलाच प्रकाश गुरुदेवावर पडला पण असे सूर्य कधी मावळले हेच मला कळलेलं नाही सद्गुरू हे स्वयंप्रकाशित व्यक्ती होती ते अवतारी पुरुष होते याचा अर्थ काय आहे सद्गुरूने मला जे सांगितलं जन्माने येणार आहे तेव्हा माझ्या पश्चात देखील इथं कोणी या गादीवर बसणार नाही या खुर्चीवर बसणार नाही या स्थानावर बसणार नाही आणि तेवढी पात्रता कोणाच्यात नाही आहे हा सगळं सगळं अर्थ होता जे विश्वस्त मंडळ नेमलं आहे तर दैनंदिन कारभार बघायचा आहे पण मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ही त्यांची नाही कुठल्याही भक्ताला ते मार्गदर्शन करू शकणार नाही दैनंदिन कारभार बघतील मार्गदर्शन करायची जबाबदारी सद्गुरू देहात अवस्थेत असताना त्यांची होती आणि देहातीत अवस्थेत देखील त्यांनी त्यांनी आजपर्यंत सांभाळलेली आहे आजही भक्तमंडळांना त्याची प्रार्थना केल्यावर जे काही अनुभव येतात ते तिथं शाश्वत आहेत हेच दर्शवतात असा तो भाग आहे नव्याण्णव साली सद्गुरूंनी देह सोडला पण आजपर्यंत त्यांचे हो, अनुभव आम्हाला सगळ्या भक्तांना येत आहे आणि परत असं आहे की जन्माने येणार याचा ये अर्थ ते याच परिसरात येथील असे नाही ही शक्ती कुठेही अवतीर्ण होऊ शकते श्रीपाद श्री वल्लभांनी पिठापूर कुरोपूर येथे कार्य केलं नरसिंहांनी जन्म करंजा नगरीत घेतला आणि काही कार्य म्हणजे त्यांची तपश्चर्याचा काळ हा नरसिंहवाडी येथे होता आणि तो तपश्चर्याचा काळ होता तो कडक होता आणि खाऊ वाटपाचा तो कार्यक्रम आहे तो गाणगापूर येथे केला श्री श्रीगुरु प्रसन्न होते जे पाहिजे ते त्याला देत होते म्हणजे वाडीच्या लोकांना वाढीत मुख्यमंत्री दिलं नाही असं नाही पण गणगापूरला त्याचा जास्त अनुभव आलेला आहे तशा पद्धतीने माझे सद्गुरू हे माझ्या सद्गुरूमध्ये जे जन्मजात मिळालेलं आहे ते मी आपल्याला या माध्यमांचं निवेदन केलं हा माझा व्हिडिओ क्रमांक दोन होता आणि जन्मजात गुणांचाही तो दोनच आहे दो श्री गुरुदेव दत्त